So hey guys, welcome back to our YouTube channel. तर आम्ही कुठेतरी निघालो जायला आणि ॲक्च्युली आम्ही असे कुर्ते वेअर केलेत आणि छान असे हेअरस्टाईल पण केली, साधी सिम्पल ट्रेडिशनल लुक केला. आम्ही चाललो लालबागच्या दर्शनाला, लालबागच्या राजाच्या दर्शनाला. तर हा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. फायनली ट्रेनमध्ये बसलोय. हे बघा, तर आता उतरूया डायरेक्ट आपल्या करी रोड स्टेशनला. तर गाईज, आम्ही कुर्ल्या स्टेशनला उतरलेलो आहे आता आणि आता पकडतोय परेल आणि मग उतरू करली नाही, परेल नाही कुठे पकडतोय काय, CSTच पकडतोय. आम्ही आता कुठली ट्रेन पकडायची आपल्याला? करी रोड, कारण की लालबागला जायला करी रोड.
6 मिनिटांची 12 डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म
आम्ही इथं कुर्ल्या स्टेशनला उतरलोय आणि वेट करतोय, काकूचा भाऊ येते. सो आम्ही सीधा जाणार. आणि तुझा मामा आणि
प्लॅटफॉर्म क्रमांक
ही सांगते तिला का ब्लॉग मध्ये कसं राहायचं असते.
जांभई येते ना 17व्याला जेवढा.
आणि गाईज, कमेंट करून सांगा, आम्ही मॅचिंग केली तिघींनी, हिनी मॅचिंग केली नाही. हिचा ऑन the spot ठरला की यायचा म्हणून.
असं काहीच नाहीये, हिला फक्त माहिती नव्हतं, काय कामाची नाही.
मग मॅचिंग का नाही केलंस?
काय, मी ऑलरेडी पनवेलला गेलतो, नंतर साक्षी फोन
तर चला, आता आपण डायरेक्ट जाऊया करी रोडला आणि मग चालता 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 भेटूया तुम्हाला.
ही नगरी कोणाची? अशी लालबागच्या राजाचा डायलॉग बोलत होतं ग की ही नगरी कोणाची? लालबागच्या राजाची.
आम्ही माणसं कोणाची? आमच्या एकुलत्या एक भंगारपाडाची. बजावट आली. बिल्डिंग बघा गाईज, किती मोठी आहे. आणि आम्ही आता लालबागला पोचलोय. आता वाजलेले आहेत 9:30. चला, लाईन मध्ये गेल्यावरतीच बोलू.
यांना दिला पण आपल्याला कधी भेटल?
तर गाईज, आम्ही इथं दर्शनाला जाणार, तर इथे वडापाव घेतला लावलेत. सगळेजण नाश्ता करतात आधी, कारण की लाईनला थकायला होईल. खा ग खा. इकडे साईडला बरं. आणि ब्रिज जवळ आलोय आम्ही.
तिथेच आहे सुरुवात गेट. आपण आधी नाश्ता करून घेऊ, आधी नाश्ता करून घेऊया आणि मग जाऊया लाईनवर. तीन तीन वडापाव आता एकटा बघा हातान धरून ठेवले बघा. आता सगळेजण वडापाव खातायत पहिले. ते मंचुरियन खातोय आता. पहिले वडापाव खाऊन झालेला आहे आणि ते लोक मंचुरियन खायला आधी लागलेले आहेत. कसं आहे का?
चांगला आहे.
भैया चटणी डालो ना थोडा, चटणी चटणी. गाईज, असं कधी होत नाही की आम्ही कुठे आलोय आणि ही गोष्ट खाल्ली नाही. तुम्हाला दाखवली ती गोष्ट काय आहे.
चालेल तुझी चिंच घे मग. अरे हिने तर सेमच आहे.
चिंच, आंबा, बोरा, हे सगळं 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 यो इथं ट्राय केला पाहिजे.
मिक्स आहे ना हे दोन्ही पण चिंच. मिक्स आहे ना दोन चिंच.
काय मला तुम्ही खाल्ला असेल तर हा कोणता फल आहे कमेंट करून मला सांगा आणि टेस्ट कशी ते पण सांगा. चालेल, काय घेतं?
एवढं 20 रुपयाचं.
घेतलं तुम्ही काय घेतले? हिने अर्धी टोपली खाली केली इथं उभी राहून राहून. बाया शिवाजी असेल मानांच्या बना. तर साक्षी आता ट्राय करते पिझ्झा. मुंबईची एक एक नवीन नवीन गोष्टी ट्राय करते ती. कसं झाले सांग. झाले म्हणजे मी नाही बनवले, त्यांनी बनवले. टेस्ट चांगलं आहे का? यशोदा, तुला नाही आवडला?
मला आवडला.
बघ तो भैया ऐकल.
छोले
लोक छोले कुलचे खातायत.
मराठीत काय बोलतात त्याला?
नाही, मी तुम्हाला शोधत आलो, गायब झालती ती.
कुलचे.
बघ, टेस्ट करा, टेस्ट करा. नवीन नवीन आयटम एक टेस्ट करता ते बघा.
म्हणजे गुलचे नाही, गुलचे.
तर फायनली आम्ही एंट्री केली आहे लाईनीत आणि शक्यतो आम्हाला तरी असं वाटतंय की लाईन कमी आहे, लोक दिसत नाही आहेत. नाहीतर गेल्या वेळी जेव्हा मी आलो होतो तेव्हा पूर्ण लांब म्हणजे त्या ब्रिजच्या त्या साईडून लाईन होती आणि आता डायरेक्ट आतमधून पण पटापट पटापट लाईन चालली. चला लाईन करू कंटिन्यू, बघूया पुढं काय आहे. हा देऊळ खूप भलताच आहे आणि आमचा पोपट झाला आहे. आम्हाला वाटलं आम्ही लालबागला एंट्री केली, बट नाही, हा गणपतीवरती वेगळाच आहे. बघा दिसतोय गणपती. मुंबईचा राजा आहे आणि आम्हाला वाटलं लालबागचा राजा आहे. आम्हाला तरी करतो लाईन एवढी कशी कमी आहे?
डेकोरेशन आहे.
चला थर्माकोलचं.
नशक काय आहे? हा नशक काय इच्छा रे, आशा लादा लावतो घराला. हा काढू, मस्त येईल शंकराची इथं. मुंबईचा राजा आहे, तर आधी आता मुंबईच्या राजाचं दर्शन घेऊया, कारण की जाता जाता आम्हाला मुंबईचा राजा लागलाय वाटेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
किती प्रकारचे लोणचे आहेत बघू शकता तुम्ही इथं.
आपण दोघे तेच काम करतो.
आणि या इथं पैसा खपवायला थांबलेले आहेत.
काय घेते सायले?
चैन.
गोल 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 फिरून स्टेशन पासून 10 मिनिटावरच आहे, 10-15 मिनिटावरती. आता जातो आतमध्ये, लाईनला उभी राहतो पहिले आणि मग तुमच्याशी बोलते. चल गं, लाईनला उभी राहू.
मस्त वाटते ना.
तर काही आम्ही आता लाईनीत उभे राहिलेलो आहोत आणि वाजलेले आहेत, किती वाजले गं?
चला चला, चालू कुठं?
ए सरच किती माझ्या पुढचं मारून निघत झाली ना.
माऊ चल. मावला तर चापटच द्यायला पाहिजे, चालतच नाही.
किती वाजले साक्षी? 11ला 10 मिनिटं आहेत आणि आम्ही लाईनीत आहोत. बघू आता किती वाजेपर्यंत दर्शन भेटते आम्हाला. हे बघा, चला करू कंटिन्यू. तर बिसलरी आणि फ्रुटी सर्वांना भेटत आहे, इथे घेतली आहे लोकांनी. या काय फुकटचं सोडणार आहे. ए चल चल नशा गेला, चल पटापट.
जाऊ दे नशीब, पुढे पुढे थांबल.
फुकट.
चलो चल चल चल.
अगं अगं आई जाऊ.
सॉरी सॉरी सॉरी.
आम्ही लाईन मध्ये आलेलो होतो तरी आमच्या मागे कोणच नाही. आमची खूप मागची लाईन थांबवले. आमचं नशीब नक्की. बघा, ए वेफरची पाकिट देतात फ्री मध्ये, ही बघा.
पैसे सगळं फुकट पाहिजे.
पैसे आहेत का? फुकट असेल तर घेईन. काकू आम्हाला फुकट देतात.
चला आपण लागलो.
आता आपली लाईन झाली आहे सुरुवात.
आपण माहिती का पहिले मध्ये होतो.
वाजल्यात 11, म्हणजे 11ला 10 मिनिटं होते, आपण लाईनीत थांबलो होतो. बघू आता.
काय बोलतो साक्षी? कोणाचा याचा?
भाविकांना विनंती आहे की आपण आपल्या लाईनीतच चालावे, लाईन ब्रेक नका करावे.
नका करावे ना, नका करू, <laughs> नका करावे. बागो शेर आया, अरे बागो बागो शेर आया. अगं काय तू ओरडत?
लाईनीमध्ये गरम ना आपलं गरम कंटाळा नाही होत, मजा येतोय.
हा पंख आहेत वरती, एवढं पंख आहे.
पण खरंच लक्ष इथं ना सेविकांसाठी लय भारी, म्हणजे सगळं अवेलेबल केलेलं आहे बघ ना.
घरी घ्या आपल्याला एक. कॅमेरा.
टाटा कंपनीचा मालिक म्हणजे फॅन वगैरे किती, म्हणजे मिनिटा मिनिटाला फॅन येतो. भारी वाटतंय.
लाईन फास्ट चालते, फास्ट.
ॲम्ब्युलन्स पण आलेली आहे, म्हणजे कुणाला चेकअप करायला मला आली तर.
तुला तर मी तुझं टाका आणि लोक ओरडली ना काही दोन वरती चढतात, उतरलं पण काय उतरा रे, समजत नाही अनाउन्समेंट होते. हो काका लाईन सोडा, काका लाईन सोडा पटपट. कोण आलं रशिया का दिसलं? मग कशी ओरडली लोक दिसते.
लाईन बंद केली का की करता?
असं आहे, लाईन बंद केलं वरट. आपल्याला वाटलं VIP. माऊच्या तोंडा 12 वाजले आणि झोप आले. माऊ माऊ आमची ऐकत नाही.
गाईच काय जमाना आले, हाजमोल्याचा मोदक आता काय लोक उकडीचं मोदक खाते, आवड एवढं हाजमोल्याचा मोदक करून ठेवले. मोनीने काढले ना, आवड हाजमोल्याचं करून ठेवले मोदक. तो खावाला पण देणार आहे, शो साठी करून ठेवले त्यांना आहे का ते पण नाही माहिती, मी सर डब्बा लावून ठेवलं.
कोण आहे?
कोण आहे?
कोण ते? लाईन बंद केलं की चालता, लाईन चालू केली का हो की चालता.
तंबाखू खाल्ली.
लालबागच्या राजाचा ईशान कुणाची?
तर गाईज फायनली आम्ही वरती लाईन आमची वरती आलेली आहे. साक्षी मम्मीच्या मागं राहा. आणि खाली बघू शकता एवढी लाईन आहे. बाबा या अजून पार करायची का आपल्याला?
खाली बघा ना.
गाईज लिटरली लाईन बघा.
जाम लाईन आहे अजून, एवढाच पटांगण मागं पण आहे. पण चालले, फास्ट चालले. काय नाही, मजा येते, कंटाळा नाही येत. पंखे आहेत ना.
मजा येते, खूप मजा येते आणि घोषणा करतोय तर खूपच भारी वाटतं.
पंखा आहेत ना.
हा, काय वाटतं?
आणि मोनाला पोरा बघा.
आतमध्ये एंट्री झाली आमची, अजून काय बाप्पा दिसत नाही.
गाईज, आमचं लालबागचं दर्शन झालंय. किती वाजता सांगतो तुम्हाला, 2:30 वाजता, 2-2:30 वाजता झालं, बाहेर आलो. आता चिंतामणी चिंचपोकळीला आहोत. तर आता आम्ही खातोय शेवपुरी. चिंचपोकळीच्या राजाचं दर्शन तर आमचं नाही होणार, कारण की खूप लाईन आहे खूपच. मग आम्ही शेवपुरी ऑर्डर केली.
मला रगडा दहीपुरी. काय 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 पाहिजे तुम्हाला? रगडा दहीपुरी.
नाव जरा मोठा घेतले तिने.
हो, डेंजर.
चला पहिले खाऊन घेतो, कारण की आमचे तोंड
बारा वाजले तोंडावरती, 3 वाजले, 3 नाही, अरे माझा वॉच आहे. 3:30, 3:30 झाले तर पहिले खाऊन घेतो आणि 5 वाजता स्टेशन.
काकू डोसा घेऊन गेलेत नाही, या शेवपुरी खातात.
आम्ही शेवपुरी खातो सगळ्यांनी आणि हिचा आहे उपवास. हे आमच्याकडे बघत राहिले. कसं काय, कशी आहे शेवपुरी? घे ना.
एवढा भारी.
बिचारीचा आहे उपवास, तर खाऊ शकत नाही. जाऊ दे चल, नंतर दाबून खाईल. ही बाई, ही दाबच नाही. सो आता खातोय, नंतर आपण भेटू.
कारण की खूप लाईन खूपच.
गाईच आता आलो, सगळं स्टॉल बघितलं आणि शेवपुरी खायला चाललो. काय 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 पाहिजे तुम्हाला? मेन्यू खूप मोठा आहे.
नाव जरा मोठा घेतले तिने.
हो, डेंजर.
चला पहिले खाऊन घेतो, कारण की आमचं तोंड 12 वाजता तोंडावरती 3 वाजले, 3 नाही,
पेट पूजा करू आता. आणि मग अरे माझा वॉच आहे, आम्ही इकडे बघू.
बोल.
3:30.
3:30 झाले तर पहिले खाऊन घेतो आणि 5 वाजता स्टेशन.
सो इकडे पूर्ण सगळीकडे स्टॉल आहेत आणि आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या द्वारकेजवळच आहोत, पण आम्ही जात नाही कारण की आमचं लिटरली पाय खूप दुखत आहेत. सो आमच्यात हिंमत नाही आहे.
आणि जाम थकलो, जाम थकलो. कमीत कमी ना 11 वाजता लाईनला उभे होतो, 10:45 वाजता, 2:30ला आम्ही बाहेर आलोय. पाय खूप गेलेत कामातून. दर्शन छान झालं, मस्त भेटलं, तुम्ही बघितलं असेल. आणि आता चिंचपोकळीच्या बाहेरच आहोत. चिंचपोकळीला पण खूप लाईन आहे चिंतामणी.
काय
काय गाईज, एक जोक झालाय. आम्ही नाश्ता केला, शेवपुरी खाल्ली आणि साक्षी आणि मम्मी फालुदा प्यायला गेल्या होत्या. हिने काय केलं बघा, हिने काय केलं, फालुदा खायला गेली ती चमचा घेऊनच आली त्याचा. मम्मी, तुला काय अक्कल आहे? चमचा घेऊन आलीस.
ए नको, ए नको बाबा, मी टाकून देऊ.
अगं, असं ते भेटले तर.
किती जण वापरलेला असेल भैयांचा, एवढं जण खाता.
घसल ना ती.
कशाला?
चमचा घेऊन चालली घरी. तर गाईज, आमचं लालबागचं दर्शन झाला. चिंचपोकळीला पण गेलो, खाल्ला पिल्ला, पोटभर खाल्लाय आणि आता वाट बघते ट्रेनची. 4:30 व्हायला आले, ट्रेन येईल आता आणि आम्ही आता चिंचपोकळी स्टेशनला आहोत. स्टेशनला आहोत, वेट करतोय. पाय दुखायला लागलं ना म्हणून खाली बसलो आहे ना ग, जाम पाय दुखतात. आणि बा किती पब्लिक येते स्टेशनला. आणि यो तर एवढा दमलाय का बोलू नका, पाय जाम दुखायला लागले. पण दर्शन एकदम भारी झाला, तुम्ही बघितला, मस्त झालं दर्शन आमचा. लाईनला कंटाळलो थोडाफार, पण ठीक होता, छान वाटला. लाईनला कंटाळलो नाही तर तो लालबागचं दर्शन कसला आहे ना मम्मी? मजा आली ना? आता जायचं आणि चिंकू घरी गेलो काय करशील? माऊनी माऊ 5-6 वेळा लरली लरली आणि 5-6 वेळा तिने खायला मागून घेतलेलं आहे आणि खाऊन पण झालेलं आहे. आज तोंडावर 12 वाजले, आता परत काहीतरी द्यायला लागेल दुसरा. लेला मजनू बसल्या तिथं, काय विचार करतात काय माहिती. ती त्या दिशेला, ही या दिशेला, तिचा वेगळा. चला उठो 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 उठो. अरे, स्टेशन आला आपला. बघा बाहेर उजेड आला आणि आमचं स्टेशन पण आला. गार गार हवा लागते, पाऊस पडते बाहेर, थंडी पण वाजते आणि आमचं स्टेशन आलं. तर मानसरोवर आहे, पनवेल येईल 5-10 मिनिटात. म्हणजे टोटली आम्ही आता बसलो होतो, तुम्हाला सांगतो मित्र.
काय दिवस आहे ना, असं झोपायला लागले. नवीन स्टाईल या जनरेशन पोहोचले देऊन ठेवले, झोपलाय.
सगळ्यांना झोप आहे.
अगला स्टेशन मानसरोवर.
टोटली आम्ही बसलो होतो किती 4-4:30ला आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि आता आम्ही पोहोचलोय 6:30 वाजता. 6:30 वाजता आम्ही पनवेलला पोहोचणार आहोत. तर घरी जाऊ पहिले तर आणि झोपू आणि मग बघू पुढे काय करायचं. खूप झोप आले, चला घरी जाऊया.
गाईज, आम्ही उतरलो पनवेल स्टेशनला आणि आमचा अवतार न बघण्यासारखा झालाय. अख्ख्या स्टेशन ट्रेनमध्ये ना सगळी जण झोपलेत खुर्च्यांवरती ना, आम्ही एकावरती एक टाकून झोपलो होतो गर्दी करून. ते आता आम्हाला हसायला येते की सगळ्यांनी बेड घेतला ना, आम्ही सोफ्यावरती गर्दी केली होती.